टीव्ही सेंटर येथील स्वामी विवेकानंद उद्यान येथे मिनी बुलेट ट्रेनचे उद्घाटन प्रदीप जयस्वाल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांनी मनपा शाळेतील विद्यार्थ्यांसोबत ट्रेनमध्ये बसून त्याचे उद्घाटन केले. याप्रसंगी मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी स्वामी विवेकानंद उद्यान व परिसर एकूण 24 एकर क्षेत्रफळात आहे. या जागेवर central park, adventure park, glow garden, pet park आणि जनावरांसाठी स्मशानभूमीचे नियोजन केले आहे. याचा पहिला टप्पा म्हणून आज मिनी बुलेट ट्रेनचे उद्घाटन करण्यात आल्याचे सांगितले. यावेळी अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, संतोष वाहुरे, कार्यकारी अभियंता RN संधा, मुख्य उद्यान अधिकारी विजय पाटील, जनसंपर्क अधिकारी तौसिफ अहमद आदींची उपस्थिती होती. टीव्ही सेंटर येथील स्वामी विवेकानंद उद्यान येथे मिनी बुलेट ट्रेनचे उद्घाटन प्रदीप जयस्वाल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांनी मनपा शाळेतील विद्यार्थ्यांसोबत ट्रेनमध्ये बसून त्याचे उद्घाटन केले. याप्रसंगी मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी स्वामी विवेकानंद उद्यान व परिसर एकूण 24 एकर क्षेत्रफळात आहे. या जागेवर central park, adventure park, glow garden, pet park आणि जनावरांसाठी स्मशानभूमीचे नियोजन केले आहे. याचा पहिला टप्पा म्हणून आज मिनी बुलेट ट्रेनचे उद्घाटन करण्यात आल्याचे सांगितले. यावेळी अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, संतोष वाहुरे, कार्यकारी अभियंता RN संधा, मुख्य उद्यान अधिकारी विजय पाटील, जनसंपर्क अधिकारी तौसिफ अहमद आदींची उपस्थिती होती.